ह्या घरातून बाहेर जाणारा सदस्य, त्यांचं नाव आहे अंकिता.
संपूर्ण सीझनमध्ये सगळ्यात कठीण आणि त्रासदायक असतं हे मिडवीक एविक्शन आणि आज या मिडवीक एविक्शनमध्ये घराबाहेर जाणाऱ्या सदस्यांचे नाव आहे.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. बिग बॉस मराठीमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये प्रेक्षकांना मोठे धक्के पाहायला मिळत आहेत. गेल्या आठवड्यात पंढरीनाथ कांबळे हे बिग बॉसच्या घराबाहेर पडले. आता बिग बॉस मिडवीक एलिमिनेशन होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आत्ताच नवीन झालेला प्रोमो शेअर करत बिग बॉसने धक्कादायक एलिमिनेशन झाल्याचं म्हटलं जात आहे. टॉप दोनमध्ये असेल असं वाटलं जात होतं, तो स्पर्धक घराच्या बाहेर पडल्याचं सोशल मीडियावर म्हटलं जात आहे. वर्षा उसगावकर, अंकिता वालवलकर, निक्की तांबोळी, सूरज चव्हाण, अभिजित सावंत आणि धनंजय पवार हे बिग बॉस बिग बॉसच्या घरात आहेत. पण आता आठवड्याच्या मध्येच एक सदस्य बिग बॉसच्या घरातून बाहेर जाण्याचं म्हटलं जात आहे. पण हा सदस्य कोण असेल असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. पण आता अंकिता वालवलकर या खेळातून बाहेर पडल्याचं चर्चेला सोशल मीडियावर उधाण आलं आहे व चांगल्याच चर्चा रंगलेल्या आहेत. अंकिता बाहेर पडली, खूप वाईट झालं अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर येत आहेत. सोशल मीडियावर अनेक नेटकऱ्यांनी अंकिता बाहेर पडल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं आता आजच्या भागामध्ये नेम कोण बाहेर पडला आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळेच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका.